तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना तलाठी पेऱ्याच्या आधारावर मिळणार अर्थसहाय्य, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश, मात्र अनेकांची नोंदच नाही. सोयाबीनसाठी बुधवारपासून बेमुदत अन्नत्याग, रविकांत तुपकर यांची माहिती. कर्जमुक्ती, पीक विमा प्रश्नी राज्यभर आंदोलन पेटणार. विदर्भ पद्धतीचा बंधारा ठरला रोल मॉडेल, कुरळपूर्णात होणार सिंचन, आता बंधाऱ्याची संपूर्ण राज्यात होणार निर्मिती, पुढील पन्नास वर्षाच्या नियोजनाचा भाग. बावीस दिवसात दोन टी एम सी पाणी, चारशे क्युसेकने विसर्ग, अखेर नांदूर मध्यमेश्वर कालव्यातून आवर्तन सोडले. नाफेड एन सी सी एफचा कांदा बाजारात संपता संपेना राजकारण, तीनशे रुपये क्विंटलने भाव कोसळल्याने उत्पादक हवालदिल. शेतकऱ्यांना रस्त्यावर पाहून दुःख होतंय, शंभू सीमेवर पोहोचताच भावूक झाली विनेश फोगाट. घोडेगाव विभागामध्ये हिरडा झाडांची सातबारावर नोंद करा, बिरसा ब्रिगेड सह्याद्री संघटनेची तहसीलदारांकडे मागणी. अर्धा पावसाळा सरला तरी एकाही ओढ्याला पाणी नाही, शेतकरी हवालदिल. पुरंदरचा दक्षिण पूर्व भाग अजूनही कोरडा ठाक. विघ्नहर कारखाना देणार प्रतिटन बत्तीसशे रुपये ऊस दर, सत्यशील शेरकर यांची माहिती. सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. संत्रा निर्यात अनुदानापासून शेतकरी राहणार वंचित. बांगलादेशाने आयात शुल्क वाढवल्याने राज्य सरकारने संत्रा उत्पादकांना निर्यातीवर पन्नास टक्के अनुदानाची घोषणा केली होती. नागपूर विभागात दिवसभर उकाड्याने फोडला घाम, रात्री वादळासह बरसल्या सरी, अनेक भागात बत्ती गुल. आज रेड अलर्ट, मुसळधार पावसाची शक्यता. लाडकी बहीणला रोखण्यासाठी पटोले केदारवर ठाकरेंशी जवळीक असलेले कोर्टात फडणवीस यांनी डागली तोफ. हायकोर्टात स्थगिती येऊ देणार नाही, दादांचा वादा, पाच वर्षे लाडकी बहीण सुरू राहणार. दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत नव्या मुगाला मिळाला अकरा हजार पाचशे रुपयांचा उच्चांकी दर. वर्धा जिल्ह्यात सातशे त्रेपन्न ठिकाणी बैल तर सहाशे चौपन्न ठिकाणी नंदीपोळा. सोमवारी सर्जा राजाचा सण, पोलिसांची राहणार करडी नजर. ठिकठिकाणी राहणार नाकाबंदी तर दारूची तस्करी रोखणार. आर्वी विभागातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. यवतमाळ विभागात डिनर सेट पाहिजे तर मग द्या हजार रुपये, योजनेत दलाल झाले सक्रिय, महिलांची जिल्हा कचेरीवर धडक. दरवाजांअभावी शिवनावरील नऊ कोल्हापुरी बंधारे ठरले कुचकामी. दोन वर्षांनंतर प्रवाहित झालेल्या नदीचे पाणी वाहून गेले, सिंचनास फटका बसला.
जालना विभागातील द्राक्ष उत्पादकांचे लक्ष परतीच्या पावसाकडे, शेततळी रिकामीच. कडवंची येथे शेतकरी चिंतेत, द्राक्षाच्या पंढरीत केवळ दोनशे शहात्तर मिलीमीटर पाऊस. परभणी विभागातील पाच हजारांचे अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा, तीन लाख शेतकऱ्यांना लाभ, शासनाने आदेश काढला. एक रुपयात पीक विम्यासाठी शेतकरी सरसावले. धुळे जिल्ह्यात नव्वद टक्के उत्पादकांनी केली नोंदणी. शेतकऱ्यांचा पीक विम्याचा हस्सा शासन भरत असल्याने आता एक रुपयात पीक विमा काढला जात आहे. चिकनगुनियाचा सर्वाधिक धोका तरुणांना. नागपूर विभागात चारशे पंचावन्न पैकी तब्बल दोनशे अडतीस रुग्ण तरुण. डेंग्यूच्या विळख्यात लहान मुले अधिक. यवतमाळ विभागात सोयाबीनच्या दरात घसरण, सत्ताधाऱ्यांना घेरण्याची तयारी. सहा हजारांचा दर द्या, शेतकऱ्यांनी चालवली सोशल मीडियावर मोहीम. नाफेडच्या कांद्याने शेतकऱ्यांना दराची चिंता तर तज्ज्ञांना खात्री. अनिश्चितता, नाफेडचा अट्टहास, शेतकऱ्यांना मात्र मनस्ताप. दहा लघु पाटबंधारे प्रकल्प तुडुंब, गोबापूर अवघे सत्तावन्न टक्केच भरले. कळवण तालुका पूर पाण्यामुळे नद्यांना पूर, शेती पिकांचे नुकसान. घरोघरी होणार बैलराजाचे पूजन, पोळा बाजार सरला. यांत्रिकी युगातही पोळा सणाचे महत्त्व अबाधित. पांडुरंग कारखान्याकडून पोळा सणासाठी ऊस बिल अदा. गाळप झालेल्या ऊसास प्रति मेट्रिक टन पन्नास रुपये दराने ऊस बिल बँकेत वर्ग केले. नागभीड विभागात नियोजित मुदत संपली, पण कालव्याचे काम बाकीच. गोसेखुर्द धरणाचा घोडाझरी कालवा काम पूर्ण होण्यास दोन वर्ष. सोयाबीन कपाशी अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट कायमच. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना दिलेले आश्वासन हवेतच. पन्हाळ्यात एकवीस हजार शेतकऱ्यांना फटका, पाच हजार नऊशे चोवीस हेक्टरमधील पिके महापुराने बाधित. नुकसान भरपाई वेळेत देण्याची मागणी, तेहतीस टक्क्यांवर नुकसान झाल्यास पंचनामा. पोळ्याची अमावस्या कापूस उत्पादकांसाठी भारी. दिनांक दोन सप्टेंबर सोमवार रोजी अमावस्याला घनदाट अंधार राहणार. नाबार्डने चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांना अपात्र ठरवले, हसन मुश्रीफ न्याय मागणार. लाडक्या बहिणींचा मेळावा नागपूरला, एसटीच्या उणिवेचा फटका गावखेड्याला. सर्वच बसेस कामात असल्याने सामान्य प्रवासी व विद्यार्थ्यांची गैरसोय, बसेस धावल्याच नाहीत. हिंगोली विभागात तेहतीस हजार हेक्टरवरील कापूस उत्पादकांना गुलाबीची धास्ती, उत्पादनात घट होण्याची भीती, गुलाबी बोंडअळीने शेतकरी चिंतेत. नागापूर वान धरण ओव्हरफ्लो, तरी शेतीसाठी पाण्याची सोय नाही. वीज जोडणीच्या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन.
लाडक्या बहिणींची रक्कम वाढवू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आश्वासन. येत्या निवडणुकीत महायुतीला आशीर्वाद द्या. सोयाबीनला सहा हजारांचा दर द्या, समाज माध्यमांवर सपोर्ट. सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये दर देण्याची मागणी होते. सर्जा राजाची खांदेमळण आज आवतन. सोमवारी जेवण. लाडक्या बैलांना आंघोळ घालून तूप अन हळदीने मालिश, गावागावात उत्साह. बियाणे कंपनीकडून शेतकऱ्याची फसवणूक. भंडारा विभागात पासष्ट दिवसातच निघाले धानाला फुटवे. जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. कृषी विभागाचा अफलातून कारभार. अनेक लाडक्या बहिणींचे पैसे खाते नसलेल्या बँकेत जमा, तांत्रिक अडचणी. काही जणांना अद्याप ओवाळणीची प्रतीक्षा. रविकांत तुपकरांचे चार सप्टेंबरपासून सिंदखेड राजात बेमुदत अन्नत्याग. सोयाबीन कापूस दरवाढ, पीक विमा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व शेतीला मजबूत कंपाऊंड यासह शेतकऱ्यांच्या महत्त्वपूर्ण मागण्यांसंदर्भात सरकारने तीन सप्टेंबरपर्यंत ठोस निर्णय घ्यावेत. सगळ्या बहिणींमध्ये शेतकरी बहिणी जास्त लाडक्या असाव्यात, सौ सुनंदा पवार यांचे आवाहन. शेतीसह कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायात विशेषतः महिला उत्कृष्ट काम व कष्ट करतात. बारामतीत जोगेश्वरी किसान समृद्धी प्रोड्युसर कंपनीच्या गूळ कारखान्याचा ऊस गळीत सुरू. मुंबई दूरदर्शन केंद्राचे कार्यक्रम अधिकारी भारत हरणखुरे यांच्या हस्ते शुभारंभ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.